तो उसळमध्ये झाला आता होतच आली ती पण उसळ पण उकडत आहे, उकडून घेते. कढाई गरम झाली आहे, तेल टाकून घेतलं, टाकली, जिरं टाकलं, जिरं मोहरी कडकडली का मग त्याच्यात कढीपत्ता टाकते आणि हे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर दळून घेतली मी मिक्सरमध्ये, कारण हिरव्या मिरचीची उसळ बनवते. चांगली परतून घेते हिरवी मिरची, लसूण. हे बघा, हा टमाटा टाकते मी, धुवून घेतला आणि कापून घेतलाय. हळद टाकते. खूप सोपी उसळ करायला हिरव्या मिरचीची आणि खूप छान लागते बनवल्याच्या नंतर. उसळ आणि बटाटे उकडून घेतलेले ते टाकते त्याच्यामध्ये. बटाटे पण मस्त उकड हलवून घेते मस्त. बघा दिसायलाच किती छान वाटते बघा. हे उकडलेलं पाणी आहे, याच्यात थोडीशी उसळ आहे ती पण टाकून घेते.
टमाटा पहिले कधीच टाकायचा नाही तेलामध्ये, मग टमाटा तेलात टाकला का पूर्ण गाळ होऊन जातो टमाट्यांचा. हे बघा छान वाटतंय बघा. ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाका. छान आली आहे बघा उसळ मस्त. अजून त्याच्या शेंगदाण्याचा कूट आहे ना मी पातळ दळून घेतलाय. चला तुम्हाला दाखवते मी कसा दळून घेतलाय शेंगदाण्याचा कूट. हे बघा मी असा मिक्सरमध्ये फिरून घेतलाय शेंगदाण्याचा कूट, बारीक करून घेतलाय. हे बघा शेंगदाण्याचा कूट मी पाणी टाकून मस्त दळून घेतलाय, पाणी टाकून दळून घेतलाय. आता याच्यात उकळी आली का मग हे टाकणार आहे मी. ही हिरव्या मिरचीची उसळ आहे आणि ह्या प्रकारने खरंच तुम्ही कधीतरी करून बघा, खूप छान बनते, खायला पण खूप टेस्टी लागते. हे बघा मी शेंगदाण्याचा कूट दळून घेतलेला आहे, उकळी आल्याच्या नंतरच मी त्याच्यात टाकला आहे. जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं तुमच्या अंदाजाने त्याच्यात टाका. मी थोडी पातळच केली आहे. हे बघा किती छान झाली बघा. हे बघा ही उसळ आहे ना अशी ना बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. हे बघा किती मस्त झाली बघा. आणि शक्यतो आहे ना शेंगदाण्याचा कूट आहे ना दळून पातळ करून घेतला ना तर तो कमीत कमी भाजीला उकळी आल्याच्या नंतरच टाका, लगेच टाकू नका, कारण लगेच टाकल्याच्या नंतर आहे ना पूर्ण भाजी हिरवी बनत नाही व्यवस्थित. आता चांगली उकळू देते. हे बघा छान झाली बघा. टाकून घेते त्याच्यात आणि थोडी उकळी आली का मग उतरून घेते भाजी, झालीच आहे ती, कारण ते शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे मी जास्ती नाही उकळू देत भाजी.